आंब्यांनंतर आता बारी आहे फणसाची. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. त्यासाठी एक भला मोठा फणस फोडला आणि त्याचे असे गरे आणि त्याच्या ज्या आटल्या असतात किंवा बिया असतात त्यांचे तुकडे करून घेतले. तुकडे करताना या साईजचे करायचे आहेत. त्याच्यामध्ये जे आटले पण आहेत ते फोडून घ्यायचे आहेत. त्याची जी साल असते ती काढून घ्यायची, म्हणजे खाताना ती पुन लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण आपण गऱ्याची भाजी करत असतो त्यावेळेला आपल्या पूर्ण फॅमिलीला जितके पण मेंबर्स आहेत त्यांना सगळ्यांना खाली बोलवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळ्यांनी मिळून ह्याला साफ करायचं आहे, कारण की ह्याला बराच वेळ लागतो, त्यामुळे ते एकट्याचे काम नव्हे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आपली जी गरे आहेत आणि आटले आहेत ते व्यवस्थित स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहेत. आता आपण इथे एक टोप घेतलेला आहे. हा खूप मोठा टोप आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जे लागेल इतकं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे थोडासा कांदा. आणि त्यानंतर घरातच असणारा ताजा ताजा कढीपत्ता. याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता याचमध्ये आपल्याला हळद, गरम मसाला आणि जो आपला मालवणी मसाला आहे तो ॲड करायचा आहे. तर आता इथे आम्ही डिसाईड करतोय की आम्हाला किती तिखट पाहिजे. तर काकींनी ही भाजी बनवली होती, माझ्या ज्या गावाला असतात काकी सासू, तर त्यांनी ही भाजी बनवली होती. तर त्यांनी आम्ही दोघांनी खूप डिस्कशन करून मग मसाला ठरवला आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आमची जी भाजी होती ती खूप स्पायसी होती, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये चार चमचे मोठे चमचे मसाला घातला होता, जो बऱ्यापैकी तिखट होता. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा मसाला ॲडजस्ट करू शकता. आता आपली जी भाजी आहे त्याचं जे मेजरमेंट आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आणि जे वाटप असतं म्हणजे कांदा खोबरं याचं जे वाटप आपण रेडी करतो ते वाटप याच्यामध्ये टाकायचं आहे. तर ते दोन चमचे वाटप आम्ही याच्यामध्ये टाकलं होतं आणि हा गरम मसाला वरून शिवरायचा आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळ येऊन द्यायची. उकळ आल्यानंतर आपल्याला ही भाजी याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर मी मोठं काम करते भाजी ढवळण्याचं आणि काकी त्याच्यामध्ये भाजी ॲड करते. तर याला आपण आता ढवळून घेतलं आहे. सगळं भाजी आणि मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती पाणी ठेवायचं आहे.
आणि हा टोप खूप मोठा असल्यामुळे आम्हाला याच्यावर डायरेक्ट परातच ठेवावी लागली. आता भाजीला एक छान प्रकारे वाफ आलेली आहे. याच्यानंतर आपल्याला थोडं भाजीला अजून शिजवावं लागेल. तर तुम्ही लक्षात घेतलं असेल की अजूनही आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर मीठ आता आपल्याला ॲड घालायचं आहे, कारण जर अगोदर घातलं तर भाजी व्यवस्थित शिजत नाही आणि नंतर मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. हे मीठ ढवळून आपण भाजीला व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे. जे पाणी दिसतंय ते पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे आणि भाजी शिजली पाहिजे. तर आपण ह्या भाजीला सर्व करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि thanks to माझी सगळ्यात छोटी सासूबाई संगीता काकी यांना, कारण त्यांच्यामुळे आम्हाला इतकी सुंदर चविष्ट भाजी खायला मिळाली. आणि ही जी चव आहे ती गावी गेल्याशिवाय मिळत नाही, त्यामुळे गावी नक्की जात राहा.